काल आम्ही या प्रशासनाला कंटाळून या महाराष्ट्राला कंटाळून काल त्या नदीत उड्या टाकल्या आणि नदीच्या तीरावरती आम्ही पोचलो कसं बसो काल रात्रीपासून काल दिवसभर आम्ही त्या ठिकाणी बसलो आमच्या अंगात ताकद नव्हती त्या ठिकाणी कसं बसत झोपलो आम्ही उसामध्ये कपाशीमध्ये फिरलो आमचा अवयव बघा हे बघा पाय बघा आमचे हे बघा त्या ठिकाणी रात्र कशी वैऱ्याची गेली आम्हाला माहित आहे समोर उदय आणि वैऱ्याची जात असताना आम्ही सकाळी त्या ठिकाणी होडीवाल्यांनी आम्ही आवाज दिला ते होडीवाले त्या ठिकाणी आले आणि त्या होडीवाल्यांनी एकशे बारा आणि एकशे आठला ला फोन लावला त्या ठिकाणी हे पोलीस प्रशासन त्या ठिकाणी आलं आणि ते पोलीस प्रशासन कट न करू ते पोलीस प्रशासन त्या ठिकाणी आलं आणि आम्हाला दमदाटी देऊ लागलं आम्हाला सांगते तुमच्या नावावर पन्नास लाख रुपये टाकणार एनडीआरएफ आलं उद्या महाराष्ट्राची पोलीस त्या ठिकाणी आली आणि काय करायचं आलं साहेब पन्नास ने एक कोटी प्रल्हाद सोरमांच्या नावावर टाका पण धनगर आरक्षण द्या आम्हाला आमची एकच मागणी आहे आम्ही संविधानात मागतोय आमचा संविधानाचा अधिकार आहे तुम्ही आमचा आवाज रोखू शकत नाही आमचा आवाज दाबू शकत नाही हे मीडियालाही सांगा जोपर्यंत मीडिया येत नाही तोपर्यंत आम्ही ट्रीटमेंट घेत नाही आम्ही उपोषण करते यांना अजून अरे तुम्हाला लाजा वाटा म्हणले तुम्ही मेले का नाही अरे आम्ही मेरो आमची मरणाची वाट पाहता आम्ही जिंकणार साहेब आम्हाला धनगर आरक्षण या ठिकाणी नाही भेटलं तर आम्ही जीवाचरणा तुमच्या समोर गळे कापून घेणार हे प्रल्हाद सोर मारा स्टेटमेंट आहे हे सर्व सकल धनगर बांधवांनी साऱ्या ग्रुपवर टाकायचे मीडिया पर्यंत ही बातमी पोहोचवा आम्ही नेवासा या ठिकाणी सध्या उपचार घेत गे, उपचार घेणार नाहीये सर्व धनगर बांधवांनी सर्व आपले धनगर समाजाच्या नेत्यांना हे क्लिप पाठवा जय मल्हार